नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी संदीप घोले, संदीप प्याज बायो ऑर्गॅनिक्समध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आता बघा, आडसाले सीझन आपला सध्या शेतकऱ्यांच्या पक्के भरण्या सगळ्यांच्या होऊन गेले आहेत आणि आता एकवीस मे नंतर रोग कीड व्यवस्थापनाचा विषय जर आपल्या ह्याच्यामध्ये आला तर हुमणीचा प्रादुर्भाव हा प्रत्येक शेतामध्ये आपला पडत असतो. तो ऊसामध्ये जो पडतो हुमणीचा प्रादुर्भाव, त्याच्यामध्ये एक शास्त्र समजून शेतकऱ्यांनी घेणं गरजेचं आहे की तो जो भुंगा असतो तो एकवीस मेला ज्यावेळेस वळवाचं नक्षत्र निघतं त्यावेळेस बघा काय होतं की नर मादीचं मिलन होतं आणि मादी किडा साधारणतः एक सात आठ दिवसाच्या अंतराने पुंजक्याने शेतामध्ये अंडे घालत असते. आता हा जो भुंगा असतो तो एक विमानासारखा असतो, ज्या ठिकाणी तुम्हाला तिथं उतरायला जागा सापडेल त्या ठिकाणी तो उतरतो. म्हणजे आपलं पहिल्यांदा कुठं पडतो हुमणी की बांधाच्या आपल्या कडेने पडत असते. मग शेतकऱ्यांनी एक व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं आहे. ज्यावेळेस आपला अडचणी प्लॉट असतो त्याच्या कडेने आपल्याला किती पंप लागतील, एक किंवा दोन पंप लागतील, त्याच्यामध्ये लेसेंटा किंवा तुम्ही डेसिस आणि क्लोरोपायरिफॉस याचं मिश्रण तयार करून तुम्ही ड्रेंचिंग कशा प्रकारे घ्यायचं आहे थोडक्यात तुम्हाला मी दाखवतो. आता बघा, शेतकरी वर्ग असे कड दाबत असतो, चारी कोपरे आपण दाबून घेतो, तसं आपल्या ह्या बगला मोकळ्या असतात. तर बगला मोकळ्या असल्यावरती ह्या बुडक्यापाशी जे हुमणीची मादी ज्या अंडी घालणार आहे, भुंगा अंडी घालणार आहे, तर आपण कडेने असं ड्रेंचिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे कडेने ड्रेंचिंग केल्यावरती काय होतं की ज्यावेळेस हुमणीचा प्रादुर्भाव सुरुवात होत असते त्यावेळेस ती कडेने आत शिरत असते. त्याच्यामुळे अशा प्रकारचं व्यवस्थापन तुम्ही जर मोठ्या प्लॉटमध्ये केलं तर तुमच्या आतमध्ये हुमणीचा प्रादुर्भाव शक्यतो होत नाही. धन्यवाद.